नमस्कार, Ayodhya's Kitchen मध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आज मी दही मिरचीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल. लगेच आपण सुरुवात करूया. इथे मी अशा जाड मिरच्या 150 ग्रॅम घेतल्या, धुवून साफ करून मस्त. तुम्ही छोट्या पण घेऊ शकता, हे कमी तिखटवाली मिरची आहे. तुम्हाला तिखट हवा असेल तर तिखटवाल्या मिरच्या पण वापरू शकता. याचे देठ काढून आपल्याला याचे काप करून घ्यायचे. मिरचीचे देठ काढून घ्यायचे आणि छोटे काप करायचेत आपल्याला. मोठी मिरची आहे, असे 4 काप करायचे. त्याचं बी काढून टाकायचं आतमधलं. असे काप करून घ्यायचे 4. मी बाकी मिरच्यांचे करून घेते. हे बघा, अशा मिरच्या मी मस्त मधून काप करून घेतले आणि सगळे बिया वगैरे काढून घेतल्या. बिया असल्यामुळे जरा तिखट आहे मिरची ही. इथे मी पॅन गरम करायला ठेवलाय, त्याच्यात तेल टाकून घेऊया आपण, 1 चमचा मोठा. हे मिरचीचे काप करून घेतलेले. तेल गरम झालाय, आपण मिरचीचे काप तेलात सोडून आपल्याला फ्राय करून घ्यायच्या मिरच्या. मिरच्या तिखट आहेत. तेलात अशा खालीवर करून आपल्याला फ्राय करून घ्यायच्या मिरच्या नुसत्या. नंतर आपल्याला बाकीचे मसाले, मीठ, हळद सगळं टाकायचं त्याच्यात. अशा चांगल्या फ्राय करून चांगल्या भाजून घ्यायच्या मिरच्या. त्याच्यात आपल्याला आधी आता मीठ घालायचं थोडंसं, चवीपुरतं मीठ. चांगल्या अशा मऊ झाल्या पाहिजेत म्हणून मीठ घातलं आधी. झाल्या मिरच्या चांगल्या मऊ झाल्यात. आपण आता त्याच्यात हळद घालायची थोडीशी, पाव चमचा हळद आहे, थोडंसं हिंग, इथे ना धण्याची पावडर घेतली 1 चमचा, ती पण घालून घेऊया. आणि असं जिऱ्याची पावडर घेतली मी घरीच अशी कुटून, थोडीशी, जास्त बारीक नाही कुटली. 1 छोटा चमचा तिखट. तिखट टाकायचं असलं तर टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालेल. मिक्स करून घेऊया छान. इथे ना 2 मिनटं झाकून ठेवू आपण झाकण, म्हणजे सगळे मसाले मुरतील त्या मिरच्यामध्ये. इथे मी आता 2 मिनटानंतर झाकण उघडून बघते. मस्त मसाल्याचा सुगंध सुटलाय, मस्त मिरच्या आपल्या फ्राय झाल्यात. आता आपण ना इथे दही मी फेटून घेतलंय, 2 चमचे, मोठे 2 चमचे दही घेतलंय आणि एकदम आंबट नाही घेतलंय, एकदम असं घरी केलेलं दही आहे. हे आपण टाकून घेऊया. एकदम गॅस कमी करायचा, नाही तर दही फाटू शकतं. दही टाकल्याबरोबर असं ढवळत राहायचं गॅस कमी करून. बघा मस्त आपली मिरची मी 2-3 मिनटं असं शिजवून घेतलं कमी गॅसवर दही टाकून, मस्त शिजली आहे, छान अशी झाली आहे. काढून घेऊ आपण डिशमध्ये. तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने एकदा बनवून बघा. तुम्ही कशी बनवता ते पण मला सांगा, कळवा. अशा प्रकारे आपली दही मिरची बनवून तयार आहे. एकदम कमी साहित्यात ही मिरची खूप चविष्ट लागते. वरण भातासोबत, चपाती, भाकरी कशावर पण आपण ही मिरची खाऊ शकतो, कधी भाजी आपल्याला नाही आवडल्यावर. आणि तुम्हाला ही व्हिडिओ आवडल्यावर नक्की मला सबस्क्राईब करा. हेल्दी खा, हेल्दी राहा. धन्यवाद.